नमस्कार मित्रांनो, अयोध्या येथे श्रीराम मंदिराचे उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठेनिमित्त राज्य सरकारने सोमवारी म्हणजे दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. मात्र या सुट्टीमुळे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला 22 जानेवारीच्या परीक्षा पुढे ढकलाव्या लागल्या आहेत. विद्यापीठाच्या परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर महेश काकडे यांनी याबाबतचे परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने काढलेल्या अधिसूचनेनुसार 22 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यास अनुसरून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या 22 जानेवारी रोजी आयोजित परीक्षा रद्द करण्यात आल्या आहेत. 22 जानेवारी रोजीच्या परीक्षा आयोजनाबाबत यथावकाश कळवण्यात येईल, असे परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या नव्या मंदिरात श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यामुळे देशभरात उत्साहाचे वातावरण आहे आणि अयोध्येत या सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आहे. मंदिर ट्रस्टतर्फे या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण केले जाणार आहे. त्यामुळे देशभरातील नागरिक हा सोहळा पाहू शकणार आहेत. केंद्र सरकारने सोमवारी अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. त्यानंतर आता राज्य सरकारने सुट्टी देण्याचा निर्णय जाहीर केला आहे.
मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील. परीक्षेसंदर्भातील माहिती जाणून घेण्याकरिता विद्यार्थ्यांनी वेळोवेळी विद्यापीठाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी, जेणेकरून त्यांचे कोणतेही शैक्षणिक नुकसान होणार नाही.